खरोसा डोंगरावरील रेणुका देवी मंदिरात दसरा नवरात्रोत्सव साजरा. मानाचे मानकरी राजू बाबुराव पाटील यांच्या शुभहस्ते होम हवन संपन्न. औसा तालुक्यातील खरोसा येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील अनेक भाविकांनी दसऱ्यानिमित्त रेणुका देवीचं दर्शन घेतलं. प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी परंपरागत घट उठवण्याचा मान हा खरोसा येथील राजू पाटील यांच्या घराण्याचा असून यावर्षी राजू पाटील यांच्या हस्ते आईचा घट उठवून होमहवन करून पाटलांच्या हस्ते आरती संपन्न झाली आहे. मानाचे मानकरी राजू पाटील यांच्या घरून वाजत गाजत रेणुका मातेला पातळ चढवण्यात आलं व परंपरागत होमहवन पूजन करून देवीला महाआरती संपन्न झाली. यावेळेस खरोसा येथील राजू बाबूराव पाटील, माणिक बाबूराव पाटील, शिवराज पाटील वांगजी, केतन पाटील तपसे चिंचोली, बालाजी पाटील, रामकिसन गिरी, त्याचबरोबर संतोष मुसांडे, काशीनाथ स्वामी, रामभाऊ क्षीरसागर यांच्यासह खरोसा ग्रामस्थ आणि भाविक उपस्थित होते.
पंडितराव देतो तुला.
लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, latur.
Loknayak news.